KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत मुरूम शहरात. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये दिनांक 7 मे रोजी लोकसभा मतदान प्रक्रिया पार पडत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर मुरूम शहरात आज सकाळपासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज मुरूम शहरातील प्रतिभा निकेतन विद्यालय बूथ क्रमांक 237 मध्ये 1265 पैकी 63 मतदान झालेलं आहे, म्हणजे 4.9% मतदान झालेलं आहे. बूथ क्रमांक 230 मध्ये 1099 पैकी 114 मतदान झालेलं आहे, म्हणजे 10.3%. बूथ क्रमांक 229 मध्ये एकूण 75 मतदान झालेलं आहे, म्हणजे 6.94%. बूथ क्रमांक 238 मध्ये 1008 पैकी 48 मतदान झालेलं आहे, 4.76%. जिल्हा परिषद मुलाची शाळा 234, एकूण मतदार 1037 पैकी 68 मतदान झालेले आहे, 6.55%. बूथ क्रमांक 235 मध्ये 858 पैकी 40 मतदान झालेलं आहे, 4.66%. केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये 231, बूथ क्रमांक 231, 869 पैकी 53 मतदान झालेलं आहे, म्हणजे 6.09%. 232 मध्ये 1203 पैकी 30 मतदान झालेलं आहे, म्हणजे 2.49%. 233 मध्ये 1099 पैकी 57 मतदान झालेलं आहे, म्हणजे 5.18%. नूतन प्राथमिक शाळेमध्ये 236, बूथ क्रमांक 236, 1091 पैकी 59 मतदान झालेलं आहे, म्हणजे 5.40%. कन्या प्रशाला बूथ क्रमांक 239 मध्ये 1425 पैकी 81 मतदान झालेलं आहे, म्हणजे 5.68%. 240 मध्ये 1436 पैकी 91 मतदान झालेलं आहे, म्हणजे 6.33%. 241 मध्ये 1009 पैकी 108 मतदान झालेलं आहे, म्हणजे 10.70%. असे एकूण 887 मतदान आतापर्यंत झालेलं आहे, म्हणजे 14,479 पैकी 887 मतदारांनी आतापर्यंत मतदान केलेलं आहे, म्हणजे एकूण टक्केवारी 7.12% मतदान हे मुरूम शहरामध्ये झालेलं आहे. सकाळी 7 वाजल्यापासून जे मतदान प्रक्रिया चालू चालू झालेला आहे, उन्हाचा पारा वाढत चाललेला आहे. अपेक्षा होती की सकाळच्या टप्प्यामध्ये मतदानाची टक्केवारी गवगवीत दिसेल, मात्र अद्याप मतदानाची टक्केवारी आणखीन खालीच आहे. परंतु 9च्या नंतर मतदारांची संख्या म्हणजे मतदान केंद्राकडे वळालेली आहे आणि मतदान प्रक्रिया शांततेत पार पडत आहे. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.